नमस्कार मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीससाठी आपण मध्ययुगीन भारताचा इतिहास या सिरीजमध्ये पाचशे प्लस वस्तुनिष्ठ प्रश्नांची तयारी या ठिकाणी करून घेतोय. आज आपण भाग तीनमध्ये प्रादेशिक सत्तांचा उदय या घटकावरती काही प्रश्न बघणार आहे. चला तर मग सुरू करूया आजच्या या भागाला. तर आजचा पहिला प्रश्न आपल्याकडं आहे, काय प्रश्न आहे आपल्याकडं पहिला? तर गहडवाल घराण्याचा कर्तबगार राजा कोण होता? तर ऑप्शन काय काय आपल्याकडं? गोविंदचंद, त्याच्यानंतर चंद्रदेव, त्याच्यानंतर तिसरा गोविंद आणि त्याच्यानंतर देवचंद. तर गहडवाल घराण्याचा कर्तबगार राजा कोण होता? तर गोविंदचंद. ऑप्शन एक या ठिकाणी काय असणार आहे? करेक्ट आन्सर असणार आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. गहडवाल सत्तेचा शेवट कोणी केला? गहडवाल सत्तेचा शेवट कोणी केला? तर ऑप्शन काय काय आपल्याकडं? अल्लाउद्दीन खिलजी, मोहम्मद गौरी, मलिक काफूर आणि यापैकी नाही. तर कोणाचा शेवट केला होता? सॉरी, गहडवाल घराण्याचा शेवट कोणी केला होता? तर मोहम्मद गौरीने केला होता. म्हणून ऑप्शन दोन हे या ठिकाणी काय असणार आहे? करेक्ट आन्सर असणार आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. परमार घराण्यातील सर्वात महत्त्वाचा आणि कर्तबगार राजा कोण होता? परमार घराण्यातील सर्वात महत्त्वाचा आणि कर्तबगार राजा कोण होता? तर आपल्याकडे ऑप्शन कोणकोणते? कृष्णराज, राजकृष्ण, भोज आणि यापैकी सर्व. तर महत्त्वाचा आणि कर्तबगार राजा आपल्याला सांगायचा आहे. तर या ठिकाणी भोज हा राजा हा काय होता? सर्वात महत्त्वाचा आणि कर्तबगार राजा परमार घराण्यातील होता. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. चौदाव्या शतकाच्या आरंभी परमार घराण्याची सत्ता कोणी संपुष्टात आणली? आता चौदाव्या शतकाच्या आरंभी परमार घराण्याची सत्ता कोणी संपुष्टात आणली होती? तर आपल्याकडे ऑप्शन काय काय आहे? तर कृष्णराज दुसरं ऑप्शन आहे, सॉरी मोहम्मद गौरी, मलिक काफूर, मोहम्मद गजनी आणि अल्लाउद्दीन खिलजी. तर कोणी परमार घराण्याची सत्ता संपुष्टात आणली होती? तर अल्लाउद्दीन खिलजी याने परमार घराण्याची सत्ता संपुष्टात आणली होती. म्हणून ऑप्शन नंबर चार हे या ठिकाणी काय असणार आहे? करेक्ट आन्सर असणार आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. कृष्णराज हा कोणत्या घराण्याचा संस्थापक होता? तर कृष्णराज हा कोणत्या घराण्याचा संस्थापक होता? तर परमार या घराण्याचा संस्थापक होता. म्हणून ऑप्शन दोन हे या ठिकाणी करेक्ट आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया.
तिसरा पृथ्वीराज चव्हाण तिसरा पृथ्वीराज चव्हाण याने तराईच्या लढाईत कोणाचा पराभव केला? आता तिसरा पृथ्वीराज चव्हाण याने तराईच्या लढाईत कोणाचा पराभव केला होता? तर आपल्याकडे ऑप्शन काय काय आहे? ऑप्शन एक आहे मोहम्मद गझनी, ऑप्शन दोन मलिक काफूर, ऑप्शन तीन मोहम्मद गौरी आणि ऑप्शन चार अल्लाउद्दीन खिलजी. तर कोणाचा पराभव केला होता तराईच्या लढाईत? तर मोहम्मद गौरीचा पराभव त्याने केला होता. म्हणून ऑप्शन तीन हे या ठिकाणी काय असणार आहे? करेक्ट आन्सर असणार आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. कोणत्या भारतीय राजाचे पृथ्वीराज चौहान बरोबर तणावाचे संबंध होते? कोणत्या भारतीय राजाचे पृथ्वीराज चौहान बरोबर तणावाचे संबंध होते? तर ऑप्शन काय काय आहे? देवचंद्र सॉरी चंद्रदेव, त्याच्यानंतर गोविंदचंद्र, त्याच्यानंतर जयचंद राठोड आणि त्याच्यानंतर मोहम्मद गौरी. तर पृथ्वीराजचे कोणासोबत तणावाचे वातावरण होते? तर जयचंद राठोड. त्याचं कारण असं होतं की मोहम्मद गौरी काय पृथ्वीराजा पृथ्वीराज चौहानवरती चाल करून आला होता आणि त्यावेळेस पृथ्वीराज चौहान याने जयचंदाला मदतीसाठी बोलवलं होतं, पण जयचंद हा गेला नव्हता. त्यामुळे त्यामुळे पृथ्वीराज चौहान आणि जयचंद यांच्यामध्ये काय होतं तर तणावाचे संबंध होते. चला पुढचा प्रश्न बघूया. हाच जो प्रश्न झाला आहे त्याच्यावरती आधारित हा प्रश्न आहे. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये मोहम्मद गौरी पृथ्वीराजावर चौ पृथ्वीराज चौहानवर चाल करून आला असता पृथ्वीराजने कोणास मदतीसाठी बोलवले होते? तर कोणाला बोलवले होते? तर आत्ताच आपण सांगितलं होतं की जयचंद राठोडला बोलवले होते आणि म्हणून त्यांच्यात जयचंद राठोड हा गेला नव्हता आणि त्याच्यामुळे त्यांच्यात काय झालं होतं? तणावाचे संबंध निर्माण झाले होते. म्हणून ऑप्शन क्रमांक तीन हे या ठिकाणी काय असणार आहे? करेक्ट आन्सर असणार आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. मोहम्मद गौरीने पृथ्वीराज चव्हाणाचा पराभव करून कोणते शहर जिंकून घेतले? आता कोणते शहर जिंकले होते की पृथ्वीराज चौहान याचा पराभव केला होता आणि ते शहर जिंकून घेतले होते. तर ऑप्शन क्रमांक काय काय आपल्याकडं? अजमेर, कन्नौज, उज्जैन आणि खजुराहो. तर कोणतं शहर होतं ते? अजमेर हे शहर होतं की ते मोहम्मद गौरीने पृथ्वीराजाचा चौहा पृथ्वीराज चौहानाचा पराभव करून केल्यानंतर जिंकलं होतं. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघूया.
मोहम्मद गौरी पृथ्वीराजावर चाल करून येणार होता तेव्हा मदतीस जयचंद राठोड गेला नाही. पुढे कन्नौजवर स्वारी करून जयचंदास कोणी ठार मारले? तर कोणी मारले होते? तर ज्याने पृथ्वीराज चव्हाणला हरवलं होतं तर त्यानेच या ठिकाणी जयचंदाला ठार मारलं, म्हणजे मोहम्मद गौरी हे याचं करेक्ट आन्सर असणार आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणते घराणे चांदवड येथे प्रथम स्थायिक झाले? तर चांदवडला कोणते घराणे प्रथम स्थायिक झाले होते? ऑप्शन काय काय आपल्याकडे? राष्ट्रकूट, यादव, परमार आणि पाल. तर कोणते झाले होते? तर यादव हे घराणे, यादव हे घराणे चांदवड येथे प्रथम स्थायिक झाले होते. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. थोडं फास्ट होत असेल तर स्पीड कमी करा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, कोणत्या यादव राजाने सिन्नर येथे यादवांची राजधानी नेली? आता कोणत्या यादव राजाने सिन्नर येथे यादवांची राजधानी सिन्नर येथे नेली होती? तर तर ऑप्शन काय काय आपल्याकडं? पाचवा भिल्लम, सेवुनचंद्र, दुसरा सिंगन आणि रामचंद्र देव. तर कोणत्या राजाने नेली होती? तर सेवुनचंद्र याने जी काही यादवांची राजधानी होती तर ती सिन्नर येथे नेली होती. म्हणून ऑप्शन नंबर दोन हे या ठिकाणी काय असणार आहे? करेक्ट आन्सर असणार आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. यादव घराण्यातील सर्वात कर्तबगार राजा कोण होता? यादव घराण्यातील सर्वात कर्तबगार राजा कोण होता? तर यादव घराण्यातील सर्वात कर्तबगार राजा कोण होता? तर दुसरा सिंगन हा यादव घराण्यातील सर्वात कर्तबगार राजा होता. म्हणून ऑप्शन नंबर तीन हे या ठिकाणी काय असणार आहे? करेक्ट आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. यादव घराण्याची राजधानी देवगिरी येथे कोणी नेली? यादव घराण्याची राजधानी देवगिरी येथे कोणी नेली? तर कोणी नेली होती? पाचवा भिल्लम. इथं तीन चार प्रश्नांचे ऑप्शन सारखे आहे, त्याच्यामुळं ऑप्शन वाचत नाही आहे, तर फक्त ॲन्सर सांगतोय की यादव घराण्याची राजधानी देवगिरी येथे कोणी नेली होती? तर पाचवा भिल्लम याने नेली होती. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या राजाचा पराभवानंतर यादव सत्तेचा ऱ्हास सुरू झाला? आता कोणत्या राजाच्या पराभवानंतर, म्हणजे कोणता यादव राजा होता की त्याचा पराभव झाल्याच्या नंतर त्या सत्तेचा ऱ्हास झाला? तर करेक्ट आन्सर आहे रामचंद्र देव. कोणता राजा होता? तर तो रामचंद्र देव. चला अशा प्रकारे आपले प्रादेशिक सत्तांचा उदय या घटकावरचे सर्व प्रश्न झालेले. तुम्ही पाठ्यपुस्तकातून सुद्धा हा चॅप्टर परत एकदा रिपीट वाचून घ्या आणि या प्रश्नांची परत परत रिपीट अशी तयारी करा. व्हिडिओ कसा वाटला किंवा काही प्रश्न असल्यास नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढील भागात. जय हिंद, जय महाराष्ट्र.